नमस्कार, मी Vinayak Sawant. आपणासमोर नातेपुते नगरपंचायतचं काही घनकचऱ्यासंदर्भात माझे काय प्रश्न आहेत ते जनतेपुढे मी मांडत आहे. म्हणजे जनतेला सुद्धा कळलं पाहिजे की नक्की काय आहे, यासाठी जनतेचा आवाज उठवला पाहिजे. यासाठी आजचं हे लाईव्ह अतिशय महत्त्वाचं आहे. घनकचऱ्याचं अतिशय सर्व लोकांकडे तुम्ही शेअर केलं पाहिजे आणि लोकांना पाठवलं पाहिजे. नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व नागरिकांना हे कळलं पाहिजे. काय कळलं पाहिजे बघा. आता इथं आपण पाहू शकता नातेपुते नगरपंचायत नातेपुते यांनी एक ई टेंडर काढलेला आहे. काय काढलेलं आहे टेंडर ते बघा. आपण टेंडर कधी काढलेलं आहे ते 17/10/2025 म्हणजे ह्या महिन्यामध्ये काढलेलं आहे. अजून ह्या प्रक्रिया सुरू आहे, या टेंडरची प्रक्रिया सुरू आहे बघा. आज मला वाटतं कधी ऑनलाईन निविदा उघडण्याचा कालावधी कधी आहे, 27/10 आहे. म्हणजे सोमवारी ही निवेदिका उघडणार आहेत कामाची. काय काम आहे ते बघा, तुमच्या लक्षात येईल. नातेपुते नगरपंचायतचे जुना साठलेला कचरा याचे शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावायचे आहे. जुना साठलेला जे कचरा आहे ना, जुना साठलेला कचरा याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावायची आहे. किती लाखाचं काम आहे बघा, 82,50,000 रुपयाचं काम आहे. आणि किती दिवसाचं काम आहे माहिती आहे का, तर 180 दिवसाचं काम आहे. म्हणजे 6 महिन्यामध्ये 42,50,000. आणि काय काम आहे बघितलं ना, नातेपुते नगरपंचायतचे जुना साठलेला कचरा याचे शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावणे असं काम आहे. ह्या महिन्यामध्ये टेंडर निघालेलं आहे. तर ह्यातून तुम्हाला अजून एक माहिती सांगतो, तुमच्या लक्षात येईल. ती माहिती तुमच्यापाशी आली ना मला कळेल की काय नक्की काय विषय आहे. बघा तुम्ही विचार करा, जनतेला आपण विचार करायला लावणारी यंत्रणा आपण लावतोय, कशी लावतोय ते बघा तुम्ही आता. तर नातेपुते नगरपंचायत एक लेखापरीक्षण अहवाल आहे बघा. नातेपुते नगरपंचायत अंतर्गत लेखापरीक्षण वर्ष 22-23, त्यामध्ये जे काम आतापर्यंत टेंडरला दिलं होतं, ठेकेदाराला दिलं होतं, हे किती किती वर्षाचं होतं, 3 वर्षाचं होतं. म्हणजे काम कधी दिलेलं आहे तर 2022 मध्ये 5व्या महिन्यामध्ये दिलेलं आहे. हे सहावा जर आपण, कारण काय वर्क ऑर्डर निघालेलं आहे ते 1/6 निघालं आहे. ते 1/6/2022, 23, 24 आणि 25, 3 वर्ष काम होतं म्हणजे आतापर्यंत. आणि ज्यावेळेस त्यांचं ऑडिट केलं गेलं, लेखापरीक्षण ऑडिट केलं गेलं, तर काय होतं, काय काम होतं बघा त्यांचं, रस्ते, गल्ल्या व विविध भागाचे दैनंदिन साफसफाईचे काम करणे, ड्रेन, टॉयलेट, क्लिनिंग आणि फॉगिंग इत्यादी, नगरपंचायतीतील कचरा संकलन करणे, कचरा पोच करणे असं काम होतं. मग ह्यांनी लेखापरीक्षण अहवालामध्ये जो अहवाल दिला त्यामध्ये काय म्हणजे अहवाल दिलाच नाही त्यांनी, फक्त काय म्हणले बघा 12 नंबरमध्ये बघा, नगरपंचायतीकडील व देयकातील नोंदीनुसार प्रतिमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला 704.37 घनमीटर इतका कचरा संकलित केलेला आहे. प्रतिमहा 704.37 घनमीटर इतका कचरा संकलित केलेला आहे असं म्हणलेलं आहे. कशामध्ये? नगरपंचायतीकडील व देयकामधील नोंदीनुसार. परंतु याबाबत वजनाच्या पावत्या उपलब्ध करून घेतलेल्या नाहीत. म्हणजे ही जी काय केलेलं आहे हे सगळं प्रतिमहा किती काढलेलं सांगितलं त्यांनी की 704.37 घनमीटर एवढा कचरा संकलन केलेला आहे, परंतु याच्या वजनाच्या पावत्या नाहीत असं मी म्हणत नाही. ही लेखापरीक्षणचा अहवाल आहे. लेखापरीक्षणचा अहवालामध्ये तसं नमूद केलेलं आहे. आता आपण बघितलं, हे तुमच्या लक्षात आलं. म्हणजे आणि नगरपंचायत काय म्हणते, आता टेंडर जे काढले ते काय काढलेलं आहे, नातेपुते नगरपंचायतचे जुना साठलेला कचरा याचे शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावणे. आता जो कचरा साठलेला आहे प्रत्येक महा किती म्हणले 704.37 घनमीटर एवढं तिथं म्हणलेलं आहे. त्याच्या पावत्या त्यांनी तिथं लेखापरीक्षणाला दिलेलं नाही असं स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आता मला सांगा, प्रतिमहा त्या 3 वर्षामध्ये त्याच्या अगोदरच्या कालामध्ये जी काही घनकचरा साठलेला आहे तिथं म्हणलंय ना नातेपुते नगरपंचायतने जुना, मग विचार करा 700 धरा, 700 घनमीटर कचरा जर प्रति महिना साठत गेलेला आहे या 5 वर्षामध्ये 4 वर्षामध्ये नगरपंचायतच्या, तो साठलेला कचरा त्याच्यावरती आता काय करायचं आहे असं वाटतंय ह्या टेंडरनुसार त्याची माहिती घ्यायची आपल्याला. नातेपुते नगरपंचायतने जुना साठलेला, आता जुना साठलेला कचरा म्हणजे कुठला कुठला, तर या 4 वर्षामध्ये साठलेला त्यालाच आपण जुना कचरा साठवलेला म्हणू शकतो ना. म्हणजे 704 काय तर दिले ना घनमीटर आपल्याला प्रतिमहा, आता 3 वर्षात टेंडर होतं, मग साधारणतः 700 घनमीटर प्रत्येक महिन्याला साठतोय, मग ते साठलाय ना 5 वर्ष 4 वर्ष साठलेला कचरा आहे तो जुना असेल, म्हणजे तो जुना साठलेला कचरा आहे असं धरावं लागेल ना आपल्याला, कारण त्याच्या शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावायची आहे म्हणून तर 82,50,000 एवढा ह्या महिन्यामध्ये टेंडर काढलेला आहे त्याचं. लक्षात घ्या, 82,50,000 जे जुना साठलेला कचरा आहे त्याचं शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावायची आहे. कशा पद्धतीनं? शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावायची आहे, त्यासाठी त्यांनी काढलेला. आता साठलेल्या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावली शास्त्रीय पद्धतीनं? कचरा जो साठलेला आहे नाही, तुम्हाला फोटो व्हिडिओ दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. विचार करा, जनतेने विचार केला पाहिजे नक्की काय आहे ते. हे आपण बघू शकता कचरा, 2 मिनिटं, मग फ्लॅश फक्त कमी करू द्या. दाखवतो बघा, 21 तारखेला खाली बघू शकता तुम्ही, 21 तारीख इथं तुम्ही पाहू शकता, 21/10/2025 हे शूटिंग काढलेलं आहे मी. इथं कचरा पूर्णपणे जाळलेला दिसतोय सर, कचरा तुम्हाला पूर्णपणे कचरा काय केलेला आहे तर जाळत आहेत, ऐका पूर्णपणे कचरा जाळला जातोय, पाहू शकता ऐका किती थोडा थोडा कचरा फक्त राहिलेला आहे, इथं आपण बघू शकता थोडा कचरा फक्त राहिलेला आहे. म्हणजे मला काय सांगायचं आहे की 21 तारखेला 4-5 दिवसापूर्वी मी जाऊन तिथं प्रत्यक्षात शूटिंग काढली आणि त्याच्या अगोदर पण मी काढलेलं आहे. तर कचरा जाळला जातो, मग तो कचरा पूर्णपणे काय केला जातो, अशास्त्रीय पद्धतीने ऑलरेडी काय केलेला आहे तो नष्ट केलेला आहे जाळून. मग आता तुम्ही जे टेंडर काढलेलं आहे, माझा प्रश्न असा आहे, प्रश्न आहे माझा, म्हणजे मी काय त्यांच्यावर आरोप करत नाही, काय नाही, त्याची माहिती मला मिळेल, कारण ती वर्क ऑर्डर निघायची आहे आता 27 तारखेला हे निघणार आहे त्याचं, म्हणजे निवेदिका ओपन केली जाणार आहे, ते कोणाला टेंडर मिळेल ते भाग वेगळा आहे. पण ह्या तुम्हाला काय सांगायचं आहे की तुम्ही काय म्हणताय, लेखा परीक्षणाचे अधिकारी काय म्हणते, तर महिन्याला प्रतिमा 700 घनमीटर एवढा कचरा गोळा होतोय, मग ते 3 वर्ष टेंडर होतं, त्याच्या अगोदर बी त्याच कंपनीने टेंडर होतं जी घनकचरा गोळा करत होती. मी सगळा घनकचरा गोळा केलेला जुना कचरा आहे, बरोबर नाही, जुना कचरा आहे, घनकचरा जुना गोळा केलेला. मग आता जुना गोळा केलेला घनकचरा जे आहे तो कचरा तिथं म्हणलेला आहे जुना कचऱ्याचा आता शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावायची, ह्यासाठी तुम्ही 82 लाख रुपये तुम्ही आता टेंडर काढलेला आहे या महिन्यामध्ये. हे कचरा तर जाळला, मला तर दिसतो जाळलेलाच कचरा. ह्याच्या अगोदर प्रत्येक 2-3 महिन्यांनी व्हिडिओ मी काढलेला आहे, त्यावेळेस कचरा जाळलेला दिसतो इथं. आणि त्या जाळलेल्या कचऱ्या संदर्भात सुद्धा मी वर तक्रार केली आहे प्रदूषण मंडळाला, लक्षात घ्या, प्रदूषण मंडळाला तक्रार आहे आमची, कचरा जाळलेला आहे. मी नाही तक्रार केली, ती शेजारी शेतकरी आहेत ना त्यांनी तक्रार केलेली आहे की कचऱ्याचा जाळला जातो म्हणून आणि त्याचं प्रदूषण होतंय म्हणून प्रदूषण मंडळाकडे, लक्षात घ्या. मग कचरा जाळला गेला, सगळं गेलं, मग कचरा लपवलाय कुठं तुम्ही? एवढा सगळा 704 घनमीटरचा कचरा तुम्ही काढलेला आहे प्रत्येक महिन्याला, असं 4 वर्ष नगरपंचायत झाल्यापासून तुम्ही काढलेला, मी कुठं लपवून ठेवलाय? मग त्या जुन्या कचऱ्यावरती तुम्ही काय करणार आहे, 82 लाखाचा खर्च करून तुम्ही शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावणार आहे. तुम्ही अशास्त्रीय पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली स्वर्गात, धुराच्या माध्यमातून स्वर्गात लावली, लोकांच्या शरीरात गेलं ते सगळं, शेतकऱ्यांच्या शेतात गेलं, त्या पिकात गेलं, अतिशय पद्धतीने तुम्ही विल्हेवाट लावलेली आहे. आणि आता तरी विल्हेवाट लावण्यासाठी कशाची विल्हेवाट लावायची आहे तुम्हाला, हा एक प्रश्न पडला. आणि 6 महिन्यात तुम्ही विल्हेवाट लावणार आहे, कशाची विल्हेवाट लावणार? कचरा कुठे लपवून ठेवलाय, तो कचरा कुठं आहे, किती कचरा साठलाय, तो कचरा किती साठलाय, ह्याची माहिती मी माहिती अधिकारात मागणार आहे ह्या निवेदकानुसार. आणि तो जुना साठलेला कचरा किती आहे आणि ती किती कचरा आहे आणि त्यानुसार एवढं तुम्ही टेंडर कसं काढलं, तर ह्या संदर्भात मला माहिती काढायची आहे.
नातेपुते नगरपंचायतल्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, आपण बघू शकता प्रश्न आहे ते, हे आपण अजून आरोप केला नाही, चौकशी आहे, ही चौकशी करायची मला अधिकार नाहीत. जे दिसतंय त्याचं लोकांपाशी मांडलं, प्रशासनापाशी मांडणं हे माझं काम आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे, कारण शंका निर्माण होते ना. लेखा परीक्षणामध्ये तुम्ही काय म्हणताय की 704.37 घनमीटर प्रत्येक महिन्याला नोंद लावली तिथं आणि त्याचे वजनाच्या पावत्या बी नाहीत, असं ते लेखा परीक्षेचे अधिकारी म्हणतात, मी नाही म्हणत. मग ठीक आहे, तुम्ही ते कचरा गोळा केलेला आहे, मग तो कुठं साठवलाय? तुम्ही तो ऑलरेडी सगळं जाळताय, मी दाखवलं व्हिडिओमध्ये जाळला जातो कचरा, कालचाच व्हिडिओ आहे, त्याच्या अगोदरचे आहेत. इथं शेजारच्या शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहे की कचरा इथं जाळला जातो म्हणून. मग कचरा जाळला गेला, सगळं झालं, त्याचं विघटन स्वर्गात गेलं सगळं ते जाळून हवेत धुरीतनं. मग आता तुम्ही काय करणार आहे? जुना कचरा 6 महिन्यात काय करणार आहे, कशी विल्हेवाट लावणार आहे त्याची? मला एक प्रश्न पडलेला आहे. तुम्ही विल्हेवाट 6 महिन्यात टेंडर दिले तर 6 महिन्यात कुठला जुना कचरा आहे तुमच्या जुना साठलेला म्हणलाय तुम्ही त्या टेंडरमध्ये? बघा इथं जुना साठलेला कचरा कुठनं साठलाय काय माहिती. बघा आतमध्ये नगरपंचायतचे जुना साठलेला कचरा याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावणे किती निवेदिका कधी निघाली बघा, निवेदिका प्रसिद्ध कधी झाली 17/10/2025ला आणि आता ओपन होणार आहे कधी, ह्याच महिन्यात आहे बघा, हे ह्याच महिन्यातला आहे, 27ला उघडणार आहेत. म्हणजे कुठल्या ठेकेदाराला जे अर्ज आले म्हणजे जी काय कागदपत्र आहे ते चेक करायसाठी उघडणार आहेत, बघणार आहेत ते. आणि किती दिवसासाठी माहिती आहे ती बी सांगतो किती दिवसासाठी काम आहे बघा, मी म्हणत नाही बघा. दिलेल्या दिनांकापासून 180 दिवसाकरता म्हणजे 6 महिन्यासाठी, 6 महिन्यासाठी किती किती आहे बघा, 82,50,000चं एवढं टेंडर आहे. आणि ते जाळलेला कचरा मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न या घनकचरा संदर्भात सध्या माझ्या मनामध्ये तयार होत आहेत, त्या जनतेच्या मनामध्ये तयार होत आहेत. उत्तरं दिली पाहिजेत, ह्याची उत्तरं सत्ताधाऱ्यांनी दिली पाहिजेत, विरोधकांनी दिली पाहिजेत, नगरसेवकांनी दिली पाहिजेत, लोकप्रतिनिधी दिली पाहिजेत. माहिती अधिकारात माहिती मागितली ते अजून मला दिलेली नाही. 30 दिवसानंतर माहिती द्यायची असती जोडपत्राला, अजिबात दिलेली नाही आरोग्य विभागाने घनकचऱ्याची. नंतर बपत्र टाकलं 45 दिवसाचं, त्या 45 दिवस बी गेले, म्हणजे 30 आणि 45. विचार करा, 30 दिवस परत 45 दिवस. आता मला जे जोडपत्र क राज्य माहिती आयोगावर द्यायची वेळ आली तरी सुद्धा माहिती यांनी दिलेली नाही. एकच माहिती अधिकार असेल आरोग्य विभागाचा घनकचऱ्याचा, त्याची माहिती मला अजूनपर्यंत मिळालेली नाही. जनतेने ठरवलं पाहिजे नक्की काय आहे, काय चाललंय यांचं, त्याचा विचार केला पाहिजे आपण. मी प्रश्न विचारतोय, उत्तर त्यांनी द्यायचे आहेत पण ते देऊ शकत नाहीत, कारण त्यांना ते काय, मी प्रश्न विचारतोय उत्तर मला म्हणजे पहिले माहिती अधिकारातली माहिती द्यायला हवा संबंधित अधिकारी विभागाला.
हे लक्षात घेतलं पाहिजे. आता विचार जनतेने केला पाहिजे. मी फक्त दाखवण्याचं काम करतोय आणि येणाऱ्या चौकशीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आहेत, माझी तक्रार ऑलरेडी आहे. आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडे जे माझं आता 10 तारखेला माझं पुढच्या महिन्यामध्ये जे अन्नत्याग आंदोलन आहे त्यामध्ये विषय आहे, माननीय मुख्याधिकारी खांडेकर साहेबांच्या विभागीय चौकशी, त्यामध्ये तो विषय आहे, लक्षात घ्या. परंतु आता तो सगळे जे काही गोष्टी आहेत ते नष्ट करण्याचं काम ह्यांच्याकडे होते, त्यासाठी ते व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला दाखवले, म्हणजे कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी केलेत. म्हणजे शंका निर्माण होते कुठेतरी हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी, घनकचऱ्याचं संकलन केलेलं विल्हेवाट लावण्यासाठी कायदेशीर म्हणजे ई टेंडर काढूनच तो भ्रष्टाचार नष्ट करायचा प्रयत्न चालू आहे का, असा प्रश्न माझ्या मनामध्ये तयार झालेला आहे. म्हणून पहिला किती कचरा गोळा झाला त्याची माहिती आम्हाला पाहिजे. त्यासाठी मी सोमवारीच उद्याच एक माहिती अधिकार साधं पत्र देतो. आता जनतेपुढे विषय आहे म्हणून साधं पत्र देतो की मला किती कचरा साठलेला आहे, तर टोटल मला आतापर्यंत साठलेला कचऱ्याची मला टोटल घनमीटरमध्ये तुम्ही म्हणता ना महिन्याला 704.37 घनमीटर साठलेला आहे प्रत्येक महिना, मग आतापर्यंत किती कचरा साठला आहे 4 वर्षामध्ये त्याचा मला आकडा द्या. आणि मग तुम्ही त्यानुसार एवढं तिथं विल्हेवाट लावण्यासाठी ती यंत्रणा आता तुम्ही आणणार आहे मशीन वगैरे काय लागते ते विल्हेवाट लावण्यासाठी, ते बघू आता कसं काय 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 होतंय ते बघू आपण आता. त्यातनं मग ठरवू आपण की भ्रष्टाचार कसा झाला आहे का नाही का काय आहे ते बघू आपण नंतर. पण आधी माहिती दिली होती ना, माहिती दिली जात नाही घनकचऱ्याची, मला लक्षात घ्या. माहिती अधिकार टाकून सुद्धा, लेखी पत्र देऊन सुद्धा. ठीक आहे, बघूया आता आपण त्यांना अर्ज करू की जर तुम्ही आता घनकचरा जुना कचरा साठवलेला शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावणार असं म्हणताय, बरोबर आहे, तर बघूया कशा पद्धतीनं तो विल्हेवाट तुम्ही लावताय किंवा काय करताय. आम्ही आहे त्याला, आमचं लक्ष आहे त्याच्यावरती. आणि पहिला किती कचरा साठला आहे आणि तो साठलेला कचरा तिथे नाहीच, कारण मी तुम्हाला दाखवला व्हिडिओ जाळला जातोय. ओके, बघू आता माहितीतून अजून काय मिळेल आणि ती विभागीय चौकशीमध्ये ही पण माहिती आपण फॉरवर्ड पुढे करणार आहे. फक्त जनतेला कळलं पाहिजे की काय चाललंय काय नाही, माझं काम आहे, मी तुम्हाला दाखवत राहणार आहे. ओके, जनतेने ठरवलं पाहिजे की आता आपण काय केलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, या संदर्भात प्रश्न विचारले पाहिजे. आपल्याला कुणालाही त्रास द्यायचा आपला हेतू नाही, कुणालाही आपल्याला विनाकारण त्रास द्यायचा नाही, पण जे जनतेसाठी होते योग्य प्रकारे झालं पाहिजे, हेच माझं एक प्रामाणिक मत आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर मला वाटत असेल की बाबा मी असं केल्यामुळे एखाद्याला त्रास होतोय, तर बघा एक लक्षात घ्या, चांगल्या कामासाठी जर तुम्हाला त्रास होत असेल, त्रास गावातल्या जनतेसाठी जर मी लढत असेल आणि ठराविक लोकांचा त्रास होत असेल तर मग त्याला मी काय करू शकत नाही. तरी सुद्धा मी त्यांची माफी मागतो, मला तुम्ही क्षमा करा, परंतु माझी लढाई मी थांबणार नाही, त्यामध्ये तुम्ही सुधारणा करा, तुम्ही त्यातून योग्य प्रकारे उत्तर द्या आणि होऊन जाईल. कळेल ना लोकांना बी, जर तुमचं पारदर्शक काम असेल तर द्या ना माहिती मला पाठीमागची.
आता उद्या बी अर्ज देतो मी तिथं, बघूया तुम्ही काय त्याचं उत्तर देताय ते मी जनतेला दाखवतो. किती कचरा साठलेला आहे जुना तुमचा, मग तुम्ही ते जुना साठलेल्या कचऱ्यावर एवढं खर्च करणार आहे. जुना साठलेला कचरा तर तुम्ही जाळताय तिथं, सगळा जाळलेला आहे तिथं. शेतकऱ्यांनी सुद्धा लेखी तक्रार दिली आहे प्रदूषण विभागाकडे, कचरा तिथं जाळला जातो, उडून जातो इकडं तिकडं. म्हणजे जुना कचरा कुठला तुम्ही साठवलेला आहे म्हणताय, या तुम्ही प्रक्रिया करणार आहे 42 लाखाची 6 महिन्यात, दिवसाला 45,000 रुपये खर्च करून कुठल्या कचऱ्यावर तुम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीनं प्रक्रिया करणार आहे? ते ढगात गेला दोराने, वर्ण करणार आहे, वर्ण जाऊन आणणार आहे का शास्त्रीय पद्धतीने करायला निघाला काय नक्की टेंडरचं आहे आम्हाला समजू दे ना जनतेला पण. तुम्हाला प्रश्न विचारले, माहिती अधिकार टाकला तुम्ही माहिती देत नाही, प्रथम अपील अधिकारी तुम्हाला सुद्धा माहिती दिली जात नाही. सगळ्या जनतेने विचार केला पाहिजे, जनतेने पुढे आलं पाहिजे, जनतेला कळलं पाहिजे. हेच आपल्या माध्यमातून होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आणि जर कोणाच्या भावना दुखवल्या असेल तर मी क्षमा मागतो, जनतेसाठी भावना दुखल्या असतील तरी सुद्धा मी तुमची क्षमा मागतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.